नमस्कार, ओम नमो आदेश. मी संजय पवार. आपण पाहत आहात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. कुंडलीशास्त्र, खरं वास्तवातील कुंडलीशास्त्र. मंडळी, जी कुंडली आपण पाहतो ती कुंडली किंवा त्या कुंडलीतली ग्रहस्थिती ही कधीची असते? जन्माच्या वेळेसची की नाही? त्यातलाच दुसरा महत्त्वाचा भाग, ती ग्रहस्थिती एकूण बारा ग्रहांची आहे. एका कुंडलीमधल्या बारा स्थानातील बारा ग्रहांची आहे. आणि ज्योतिषाचा जो एकमेव नियम आहे परिवर्तनाचा, त्या नियमामध्येच ते सगळे ग्रह आपली गोचर किंवा आपलं भ्रमण करतात की नाही. आणि त्यातही प्रत्येक ग्रहाला आपली स्वतःची गती आहे. आता हे का सांगतोय तुमच्या लक्षात येईल. म्हणजे खरं वास्तवातील कुंडलीशास्त्र नेमकं कसं लक्षात घ्यायचे तुमच्या लक्षात येईल. जन्माच्या वेळेस जी कुंडलीमध्ये ग्रहस्थिती असते त्या ग्रहस्थितीमधला नेमका कोणता भाग आपल्याला निवडायचा आहे हे लक्षात घ्या. खऱ्या वास्तवातील कुंडलीशास्त्रानुसार तुम्हाला सगळ्यात पहिलं काय लक्षात घ्यायचंय तर मला कोणत्या नक्षत्रावरती जन्म मिळालेला आहे आणि त्या जन्म जन्म नक्षत्रावरचं नक्षत्र गोचर काय आहे. कारण आपल्याला कुंडलीशास्त्राच्या सहाय्याने आपल्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक घटना प्रसंगातील शुभ अशुभता तेवढीच पाहायची असते. घडणाऱ्या घटना प्रसंगांना आपण टाळू शकत नाही, वाढवू शकत नाही किंवा कमी देखील करू शकत नाही, अथवा त्या घटना प्रसंगातील तीव्रता देखील आपण कुठल्याही माध्यमातून कमी अधिक जास्त करू शकत नाही. आपल्याला लाभणाऱ्या प्रत्येक ग्रहगोचरीमधली जे परिणाम आहेत ते परिणाम आहे तसेच भोगायचे असतात, त्यांना सामोरे जावं लागणार आहे.
मग त्यातलं शुभ अशुभता आपल्याला कशी लक्षात घेता येईल, याचं साधं सरळ गणित तुम्हाला तुमच्या जन्म नक्षत्र गोचरीमध्ये सांगितलेलं आहे, दिलेलं आहे. प्रत्येकानं आपली जन्म नक्षत्र गोचर समजून घ्या. कारण असं, आपल्या जीवनामध्ये शुभता आहे, संपन्नता आहे, संपत्तिकारक आहे, हे संपत्तिकारक योग आहेत. त्यानंतर विपदा ये येणारी आहे, विपत्ती विपत्तिकारक घटना घडणाऱ्या आहेत, क्षेमकारी म्हणजे क्षेमकुशल लाभणाऱ्या घटना देखील आहेत, ती वेळ देखील परिस्थिती देखील असणार आहे. त्यानंतर आपली प्रतारणा होईल, अपमान होईल, अवहेलना होईल, अपयश येईल, अशा घटना प्रसंगांना देखील आपल्याला सामोरे जायचंच असतं. त्यानंतर एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी म्हणजे साध्य करण्यासाठी देखील जी उर्मी आपल्या मनबुद्धी विचारामध्ये निर्माण व्हावी लागते त्याला कारण देखील ते साधक नक्षत्र ठरत असतात. म्हणजे साध्य करण्याची जी जिद्द आहे किंवा साध्य करण्यासाठी जे नियोजन आपल्याला करायचं आहे त्या नियोजनासाठी जे आवश्यक ऊर्जा आहे ती कुठल्या नक्षत्राची आहे हे तुमचं जन्म नक्षत्र गोचर तुम्हाला त्याची ओळख करून देत असतो. त्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये कुठल्या घटना प्रसंगातून आपल्याला अपयश घडणार आहे किंवा आपल्याचं लुक आपलं नुकसान होणार आहे, आपल्याला त्रासदायक ठरणाऱ्या गोष्टी घडणार आहेत, हे देखील आपलं जन्म नक्षत्र गोचर त्या नक्षत्राच्या माध्यमातून आपल्याला सांगत असतं. त्याचबरोबर आपल्याला आपल्या जीवनात सहाय्य देखील मिळत असतं, अनपेक्षित सहाय्य देखील मिळत असतं किंवा अपेक्षा केलेली असते दहा टक्के सहाय्याची, पण तिथे शंभर टक्के पन्नास टक्के सहाय्य वाढीव मिळतं आपल्याला. ह्या सगळ्या प्र प्रकारच्या घटना प्रसंग आपल्या आयुष्यात घडतात की नाही, प्रत्येकानं आपापलं जीवन पाहावं. मग ह्या सगळ्या आपल्या जीवन कालखंडामध्ये किंवा आपल्या जीवन मार्गामध्ये जगण्याच्या वहिवाटीमध्ये आपल्याला त्रास कोणाचा आहे हो, किंवा आपण काळजी कोणाची करतो, तर अशुभतेची, बरोबर ना? ही अशुभतेची काळजी केली तरी ती अशुभता भोगायचीच आहे ना आपल्याला, नाही केली तर तो भोग भोगायचीच आहेत आपल्याला, ती घटना प्रसंग त्या त्या पद्धतीने घडणारच आहेत. शुभता आपण म्हणजे जे जे शुभ घडतं आपल्या आयुष्यामध्ये ती शुभता आपण सहजपणे भोगत असतो, उपभोगत असतो. लक्षात घ्या, लक्षात घ्या, ह्याच आपल्या जीवनातील शुभ आणि अशुभ घटना प्रसंगाची जी शृंखला आहे त्या शृंखलेला कारण कोण ठरणार आहेत? जर आपण कुंडलीशास्त्राचं सहाय्य घेत असू तर त्या कुंडलीशास्त्रामधले म्हणजे खऱ्या वास्तवातील कुंडलीशास्त्रानुसार आपल्या जीवनातल्या खऱ्या वास्तवाला आपण कसं सामोरं जायचे, ते वास्तव आपल्यासाठी शुभ आहे, अशुभ आहे, शुभ आहे तर किती टक्के आहे, अशुभ आहे तर किती प्रमाणात आहे, याचं इत्थम म्हणजे याची इत्थंभूत मार्गदर्शन किंवा इत्थंभूत जाणकारी आपल्याला आपलं जन्म नक्षत्र देत असतं, पण आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. कारण चुकी तुमची नाहीये, तुम्हाला त्या उत्तम मार्गापर्यंत म्हणजे उत्तम वहिवाटीपर्यंत, सदुपयोगी ठरणाऱ्या वहिवाटीपर्यंत पोचूच दिलं गेलं नाहीये. आता आमचा सद्गुरु कृपेने आमचा तो प्रयत्न आहे की ह्या सन्मार्गावरती तुम्हाला तुमच्या कुंडलीनुसार तुम्हाला तुमची वहिवाट दाखवून द्यायचं काम आपण ह्या छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. तुम्हाला कुठलाही ग्रह किंवा कुठलेही नक्षत्र हे कायमस्वरूपी अशुभ ठरत नाही किंवा कायमस्वरूपी शुभदायक देखील ठरत नाही. प्रत्येक कुंडलीतील शुभ अशुभतेचं प्रमाण हे त्या त्या ग्रहाच्या माध्यमातील गोचरी स्वरूपातून जे परिणाम आपल्याला वरती होणार आहेत, आपल्यावरती म्हणजे शरीर, आत्मा, मन, बुद्धी, विचार आणि आपले निर्णय घेण्याची क्षमता, ह्या कार्यावरती जे परिणाम होणार आहेत त्या त्या ग्रह नक्षत्रांच्या ऊर्जेंचे, त्या परिणामातील शुभ अशुभता किंवा सहाय्यता किंवा विरोध हा आपल्याला शुभ अशुभतेकडे सहज घेऊन जात असतो आणि तीच सहजता आपल्याला सहजपणेच आपल्या कुंडली जन्मनक्षत्र गोचरीच्या मा माध्यमातून जाणून घेता येते. सहज आहे, याला काय रॉकेट सायन्स लावायची गरज नाही आहे. काय करायचं तुम्हाला? तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये सदुपयोगी ठरणारं कोण आहे तर त्या दिवसाचं चंद्राचं नक्षत्र, बरोबर की नाही? जसं आज जे च नक्षत्र आहे ते चंद्राचं आहे, बरोबर ना? तर आजचं नक्षत्र जर चंद्राचं नक्षत्र समजा केतूच्या जन्म नक्षत्राला आजचं नक्षत्र कसं ठरतंय तर ते क्षेमकारी आहे. चंद्र त्यांच्यासाठी क्षेमकारी म्हणजेच चंद्राची नक्षत्र त्यांना क्षेमकारी आहेत. पण त्याच चंद्राच्या नक्षत्र जरी पूर्णपणे क्षेमकारी असेल तरी सुद्धा त्याच चंद्राच्या नक्षत्राचे चार भाग पडतात हो, म्हणजे सहा सहा तासाचे चार भाग पडतात. चोवीस तास चंद्र एका नक्षत्रात असेल म्हणजे त्या चार चरणांमध्ये असेल, एका चरणामध्ये सहा तास. त्या चरणस्वामीचा इफेक्ट देखील त्या गोष्टी आपल्या त्या दिवसाच्या त्या कालावधीमध्ये घडत असतो. आता ह्या सगळ्या संयोगामध्ये किंवा जी सांगड जुळून येते, चंद्र ज्या राशीमध्ये आहे, चंद्र ज्या नक्षत्रात आहे, चंद्र ज्या नक्षत्र आहे त्या नक्षत्राचं चरण कुठलं आहे आणि चंद्र कुठल्या राशीत आहे, हे चारी भाग ज्यावेळेस समोर येतात त्या चार भागाचे जे ग्रह समोर घेतो आपण ते ग्रह तुम्हाला त्या त्या भागाची शुभ अशुभता सांगत असतात. अर्थात कोणत्या माध्यमातून तर तुमच्याच जन्मनक्षत्र गोचरीच्या माध्यमातून. केतूच्या जन्मनक्षत्राला जर चंद्र म्हणजे आजचा चंद्र जर बघितला तर तो चंद्र कुठला आहे तर तो आजचं जे श्रवण नक्षत्र आहे, श्रवण नक्षत्रामध्ये आहे. ओके, कुठल्या चरणात आहे तर पहिल्या चरणात आहे, तर पहिल्या चरणाचा जो चरणस्वामी असेल तो. त्यानंतर कुठल्या राशीत आहे तर मकर राशीत आहे, तर मकर राशीमध्ये. एक उदाहरण म्हणतो. तर हे चार भाग, या चार भागाचे जे ग्रहस्वामी आहेत किंवा चार भागाचे जे ग्रह आहेत ते ग्रह तुमच्या जन्मनक्षत्र गोचरीमध्ये तुम्हाला कसे ठरतायत? विपत प्रत्यर वध म्हणून अशुभ ठरतायत का, किंवा मग जन्म संपत क्षेम साधक मित्र परममित्र म्हणून शुभ ठरतायत का? ह्यांची सांगड तुम्हाला जुळवायची की नाही? सांगड जरी जुळवलीत तरी तुम्ही काय करू शकणार आहात मला सांगा? काही नाही ना. आहे ती परिस्थितीला सामोरे जायचंच आहे की नाही? मग ह्या परिस्थितीमध्ये सामोरे जाताना आपल्याला काळजी काय घ्यायची आहे, तर जे अशुभ परिणामकारक आहे त्या अशुभ परिणामकारकामधली जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेला आपल्याला शुद्ध संतुलित राखायचं असतं, जेणेकरून अशुभ नक्षत्रांच्या ऊर्जा जर शुद्ध राखल्या तर त्याच्यातली अशुद्धता दूर झाल्यानंतर त्याच नक्षत्राची शुभता आपल्याला लाभणारच आहे की नाही? एवढंच कार्य करायचं असतं आपल्याला. कुठलेही उपाय केल्यानंतर कुठल्याही ग्रह नक्षत्रांची परिणाम क्षमत नाहीत किंवा दूर होत नाहीत. दोष हा भागच नाही आहे खऱ्या कुंडलीशास्त्रामध्ये, त्यामुळे दोष हा समजूच नाहीये. मुद्दा लक्षात येतोय ना? आहे ना सहज सोपं? तर हेच सहज हीच सहज सोपी कार्यप्रणाली तुम्हाला तुमचं जन्म नक्षत्र गोचर सांगत असतं, जन्मापासून मार्गदर्शन करत असतं. तेवढं फक्त तुम्ही स्वतःच्या यशासाठी, स्वतःच्या सुबत्तेसाठी, स्वतःच्या म्हणजे समृद्धीसाठी आणि स्वतःच्या दैनंदिन नियोजनासाठी सदुपयोगात घ्या. आता एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हे सदुपयोग सदुपयोगात घेताना जन्म नक्षत्र गोचरीप्रमाणे जे अशुभ ठरतात त्या अशुभतेला कसं आपल्याला शुद्ध राखता येईल या संदर्भातला व्हिडिओ देखील तुम्ही आता याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी तो भाग घेऊन येतो.
विषय आवडला तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. थांबूया इथे. पुन्हा असाच नवीन विषय घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये येऊ. तोपर्यंत ओम नमो आदेश, शुभम भवतु.